कोल्हापूर जिल्ह्यातील तीन सुपुत्रांची वरिष्ठ भूवैज्ञानिक गट अ पदावर वर्णी. कोल्हापूर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सी घेण्यात आलेल्या परीक्षेत कोल्हापूर जिल्ह्याने पुन्हा एकदा मानाचा ठसा उमटवला आहे. भूजल संरक्षण आणि विकास यंत्रणा जी एस डी ए अंतर्गत वरिष्ठ भूवैज्ञानिक गट अ या पदासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील संतोष शंकर गोंधळी, राहुल प्रकाश खंदारे आणि शिवलिंग तुकाराम चव्हाण या तीन उमेदवारांची निवड झाली आहे. या त्रिकुटामुळे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून भूशास्त्र क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निवडीसाठी आयोगाने लेखी परीक्षा व मुलाखत अशा दोन टप्प्यात कठोर गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांची तपासणी केली. निवड झालेल्या उमेदवारांची माहिती. संतोष शंकर गोंधळी, मूळ रहिवासी, रविवार पेठ, पन्हाळा. शिक्षण धारवाड विद्यापीठ, एकोणीसशे शहाण्णव बॅच. विशेष कामगिरी भूशास्त्र विभागात सुवर्णपदक विजेते. राहुल प्रकाश खंदारे, रहिवासी जवाहर नगर, कोल्हापूर. पदवी गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालय. पदव्युत्तर भूशास्त्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. अनुभव सातारा, अहमदनगर व कोल्हापूर जिल्ह्यात भूवैज्ञानिक म्हणून सेवा. शिवलिंग तुकाराम चव्हाण, रहिवासी अर्केनगर, कोल्हापूर. पदवी राजाराम महाविद्यालय. पदव्युत्तर भूशास्त्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. अनुभव जालना, पालघर, कोल्हापूर व सिंधुदुर्ग येथे भूवैज्ञानिक म्हणून काम. कोल्हापुरातून अल्पावधीत भूशास्त्र क्षेत्रात तीन गुणवंत अधिकाऱ्यांची निवड होणे ही जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. स्थानिक विद्यार्थी व अभ्यासकांसाठीही ही प्रेरणादायी घटना ठरली आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.